नमस्कार, मी पूजा, Paripurna Swadमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत मऊसूत जाळीदार असा हापूस आंब्याचा केक. आपण हा केक करताना कोणतीही जास्तीची साहित्य न घालता करणार आहोत. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यांपासून अगदी कोणीही सहज करेल असा हा हापूस आंब्याचा केक आहे. आणि विशेष म्हणजे आपण हा केक कढईमध्ये बेक करणार आहोत. सध्या आंब्याचा सीझन सुरू झाला आहे. आत्ता बाजारात हापूस आंबे यायला सुरुवात झालेली आहे. त्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ करायलाच हवेत. आपल्या चॅनलवर हापूस आंब्याचं सांदण, हापूस आंब्याचा शिरा, हापूस आंब्यापासून केलेली पुरणपोळी या रेसिपीज उपलब्ध आहेत. त्या सर्व लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, त्या रेसिपीज तुम्ही पाहू शकता. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. केक करण्यासाठी इथं मी दोन हापूस आंबे घेतलेले आहेत. हापूस आंबे चांगले पिकलेले आहेत. हापूस आंबा कसा ओळखायचा? हापूस आंब्याचा रंग थोडासा केशरी रंगाकडे जातो आणि त्याच्या सालावर असे बारीक बारीक लहानसे पांढरे ठिपके असतात. सुरुवातीला आपण आंबा कापून घेऊया. आधी आपण देठ काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण आंब्याचे असे दोन उभे काप करून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर असेच चांगले पिकलेले हापूस आंबे घरपोच हवे असतील तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक फोन नंबर देत आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. त्यानंतर कोईकडचा पण भाग आपण अशा पद्धतीने कापून घ्यायचा आहे. केक करण्यासाठी हापूस आंबाच हवा असं अजिबातच नाही आहे. तुमच्याकडे जे आंबे उपलब्ध असतील त्याचा तुम्ही केक तयार करू शकता. आंब्याचं एक काप घेऊन मी त्याचे पुन्हा दोन काप करून घेतलेले आहेत आणि यानंतर असं आपण साल काढून घ्यायचं आहे. बघा, गर अगदी सहज निघतो, सालाला अजिबात गर शिल्लक राहिलेला नाही आहे. चांगला पिकलेला हापूस आंबा आणि ऑर्गॅनिक पद्धतीने पिकवलेला हापूस आंबा पिकल्यानंतर देखील तुम्ही चार पाच दिवस तसाच ठेवला तरीही तो अजिबातच खराब होत नाही. अशाच पद्धतीने आपण दोन्हीही आंब्यांचं गर काढून घेऊया. आपल्याला आंब्याचा गर एक कप होईल इतकाच घ्यायचा आहे. आपण कापून घेतलेल्या हापूस आंब्याचा गर इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेला आहे. मी अशा लहान लहान फोडी करून घेतल्यात. आपल्याला फक्त एक कप होईल इतकाच हापूस आंब्याचा गर घ्यायचा आहे. आता आपण यामध्ये अर्धा कप साखर घालूया. इथं मी अर्धा कप घातली आहे. चांगला पिकलेला हापूस आंबा गोड असतो म्हणून मी फक्त अर्धा कप साखर घातलेली आहे. आणि यानंतर केकला चांगला रंग यावा यासाठी मी एक चिमूट केशरी रंग घातलेला आहे. रंग घालणं ऑप्शनल आहे. आणि आता आपण यामध्ये अर्धा कप तेल घालूया. सगळी साहित्य मी एकाच कपने मोजून घेतलेले आहेत. तेल घातल्यामुळे आपला केक छान मऊ होतो, खाताना घशाला अडकल्यासारखा होत नाही. आता आपण ही सगळी साहित्य मिक्सरला लावून छान फिरवून घेऊया, म्हणजे साखरही त्यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. बघा, आपण घेतलेली सगळी साहित्य मिक्सरला लावून घेतली आणि त्यानंतर तयार झालेलं मिश्रण इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता यामध्ये अजिबात आंब्याची फोड शिल्लक राहिलेली नाहीये. अगदी मी स्मूथ वाटून घेतलेला आहे. साखरही पूर्णपणे विरघळली गेलेली आहे. एक वेळ आपण चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ही सगळी तयारी करत असेपर्यंत आपण ज्या भांड्यामध्ये केक बेक करणार असू ते भांडे आपण गॅसवर ठेवून गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि त्यावर झाकण ठेवून दहा मिनिटं प्रीहीट करून घ्यायचं आहे.
इथं मी एक चाळण घेतले आणि यामध्ये आपण एक कप मैदा घालूया. मैदा मी भरून घेताना कप हलक्या हाताने भरलेला आहे, अजिबात दाबून भरलेला नाहीये. एक टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि पाव टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. आता आपण ही सगळी साहित्य यामध्ये चाळून घालायची आहेत. चाळून घातल्यामुळे सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स होतात आणि पीठ हलकं होतं आणि जेव्हा आपण हे मिश्रण मिक्स करतो तेव्हा त्यामध्ये गुठळ्या होत नाहीत आणि केक देखील छान फुलून येतो. आता आपण चमच्याने अशा पद्धतीने सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. पिठाच्या गुठळ्या होऊ नयेत म्हणून मी इथं विस्कर घेतलेला आहे आणि त्याने अशा पद्धतीने सगळी साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये बेकिंग पावडर, बेकिंग सोडा घातलेला आहे, त्यामुळे खूप जास्त वेळ मिक्स करत राहायचं नाहीये. शक्य तितक्या कमी वेळेत आपण ही सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचे आहेत, त्यामध्ये गुठळ्या राहणार नाहीत अशा पद्धतीने. बघा, आपण तयार केलेलं मिश्रण थोडंसं घट्ट वाटत आहे म्हणून आपण यामध्ये गरजेनुसार दूध घालूया. आधी आपण एक टेबलस्पून इतकं दूध घालूया आणि गरज लागली तर अजून आपण दूध यामध्ये घालू शकतो. दूध मी रूम टेम्परेचरमधलं घेतलेलं आहे. आधी आपण जसं चहाला तापवतो तसं तापवून गार करून घेतलेलं आहे. आता आपण हे दूध यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला गरज वाटली तरच दूध घालायचं आहे. बघा, आता आपलं केकसाठी लागणारं मिश्रण तयार आहे. या मिश्रणाची अशी कन्सिस्टन्सी झालेली आहे. मी इथं फक्त एक टेबलस्पूनच दूध घातलेलं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. केक बेक करण्यासाठी इथं मी सहा इंचाचा केक टीन घेतलेला आहे. तळाशी मी साजूक तूप लावलं आहे, त्यावर बटर पेपर ठेवला आहे आणि बटर पेपरला देखील मी साजूक तूप लावून घेतलेला आहे आणि कडेने देखील साजूक तूप लावलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण केक काढू तेव्हा तो कडेला चिकटणार नाही. आता आपण तयार मिश्रण यामध्ये काढून घेऊया. सगळं मिश्रण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण मी केक टीनमध्ये काढून घेतलं आहे. चमच्याने एकसारखं करून घेऊया. केक टीन आपण एक दोन वेळा टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये निर्माण झालेले एअर बबल्स निघून जातात. ही सगळी तयारी करण्याआधीच आपण केक टीनला साजूक तूप लावून ठेवायचं आहे. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर केक टीनला तूप किंवा तेल लावून घ्या आणि थोडासा कोरडा मैदा त्यावर डस्ट करून घ्या. जास्तीचा मैदा काढून टाकायचा आहे, म्हणजे मग केक डब्याला चिकटत नाही. आता आपण झटपट केक बेक करायला ठेवूया. एक वेळ आपण ही सगळी साहित्य मिक्स केल्यानंतर खूप जास्त वेळ न काढता पटकन केक बेक करायला ठेवायचा आहे. केक बेक करण्यासाठी इथं मी गॅसवर कढई दहा मिनिटांआधी प्रीहीट करायला ठेवलेली होती. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता तळाशी मी असं एक रिंग ठेवलेला आहे आणि त्यावर आपण तयार केक टीन ठेवणार आहोत. पटकन डबा ठेवायचा आहे. आपण तयार करून घेतलेली कढई पूर्ण गार झाली नाही पाहिजे. यावर असं झाकण ठेवायचं की त्यातून वाफ अजिबात बाहेर गेली नाही पाहिजे. आता आपण गॅसची फ्लेम अगदी लो करूया आणि केक आपण पस्तीस ते चाळीस मिनिटं बेक करून घेणार आहोत. पस्तीस मिनिटांनंतर आपण केक चेक करून बघायचा आहे, आपला केक व्यवस्थित बेक झाला आहे का. नसेल झाला तर अजून पुढची पाच मिनिटं तुम्ही केक बेक करून घेऊ शकता, पण पस्तीस मिनिटांच्या आधी सारखं सारखं झाकण काढून बघायचं नाही आहे.
बरोबर चाळीस मिनिटं झालेले आहेत. आता आपण झाकण काढूया. बघा आपला केक अगदी छान फुलून आलेला आहे, रंग देखील सुरेख आला आहे. हाताने चेक करायचं, हाताला हे मिश्रण अजिबात चिकटत नाहीये, याचा अर्थ आपला केक बेक झाला आहे. आपण टूथपिक किंवा सुरी घ्यायची आणि ती आतमध्ये रोवायची. बघा अगदी क्लीन येत आहे. या अजिबात हे मिश्रण आतमध्ये ओलसर नाहीये. आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण गॅस बंद करायचा आहे. डबा बाहेर काढून घ्यायचा, पूर्णपणे गार होऊ द्यायचा आणि मगच आपण केक डिमोल्ड करायचा आहे. गरम गरम केक काढायला गेला तर तो कुस्करू शकतो. बघा आपण तयार करून घेतलेला केक पूर्णपणे गार झालेला आहे. तुम्हाला इथं थोडेसे लाल लाल डॉट दिसत असतील. जेव्हा मी हे केकचं मिश्रण तयार केलं त्यानंतर लगेचच गॅस सिलेंडर संपला, त्यामध्ये माझा थोडासा वेळ निघून गेला, त्यामुळे तुम्हाला थोडेसे हे डॉट्स दिसत आहेत. आता आपण सुरीच्या साहाय्याने ही कडा मोकळी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मी हा केक असा काढून घेतलेला आहे. बघा बटर पेपर अगदी सहज निघाला आहे, तळाकडून देखील व्यवस्थित छान बेक झालेला आहे आणि पाहू शकता आपला केक किती मऊसूत झालेला आहे. आता आपण केक कट करून बघूया. आधी मी दोन्ही कडा कापून घेणार आहे. जशा ब्रेडच्या स्लाइस असतात त्या पद्धतीने मला केक कट करायचा आहे, म्हणून मी आधी कडा कापून घेत आहे. अशा पद्धतीने पाहून लक्षात येईल की आपला केक किती छान झाला आहे, अगदी सहज कट होतोय आणि तुम्ही पहा अगदी छान आतून जाळी पडलेली आहे. आता मी याच्या अशा स्लाइस कट करून घेते. बघा अगदी केक सहज कापला जातोय. केक कापण्यासाठी आपण धारदार सुरी घ्यायची आहे. बघा तुम्हाला मी एक स्लाइस उचलून दाखवते. तुम्ही पाहू शकाल आतून आपला केक किती छान जाळीदार झालेला आहे आणि चवीलाही तितकाच अप्रतिम झालेला आहे. अशाच पद्धतीने हा हापूस आंब्याचा केक तुम्ही घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडला तर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपीजसाठी परिपूर्ण स्वादला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.